दोडामार्ग वनविभागात सोमवारपासून सुरू असलेले सरपंच सेवा संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांचे ठिय्या आंदोलन काल तात्पुरते स्थगित करण्यात आले. याबाबत दहा जून रोजी वनसंरक्षक कोल्हापूर यांच्यासोबत बैठक घेऊन तोडगा काढू असे पत्र उपवनसंरक्षक सावंतवाडी यांच्याकडून देण्यात आले आहे. दहा जून रोजी वनविभागाकडून ठोस निर्णय न झाल्यास यापेक्षाही उग्र आंदोलन करू असा इशारा देखील प्रवीण गवस यांनी बोलताना दिला आहे. Pratik Rane, Konkan live breaking, Dodamarg.
तारीख पाहिजे त्या दिवशी, पुढच्या वीस दिवसामध्ये की कोण केव्हा राबवणार, किंवा त्या ठिकाणी तुम्ही असं स्पष्ट करायचं आहे की या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यामध्ये आम्ही हत्ती पकड मोहीम राबवू शकत नाही, अशा प्रकारच्या प्रस-, स्पष्ट सूचना त्या, त्या ठिकाणी देण्यात यायला पाहिजे. आणि तर उगाच होय की यस ऑर नो काय ते फायनल व्हायला पाहिजे.
होय किंवा नाही. हां,
आम्ही फक्त एकाच विषयासाठी जर भांडत राहिलो तर बाकीचे विषय आमचे तसेच राहतात. तालुक्यामध्ये अजून खूप विषय आहेत आमचे.
ही सर्वस्वी नाही साहेब, तुमची जबाबदारी राहील. हा, जे काय गवस साहेब बोललेत ना तुम्हाला, ते सर्वस्वी जबाबदारी तुमची राहील. सगळं फॉलोअप.
हत्ती पकड मोहीम राबवायला दिरंगाई करणाऱ्या प्रशासनाला, शासनाला जाग आणून देण्यासाठी काल दुपारी दोन वाजल्यापासून या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाला दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी तसेच राजकीय पदाधिकारी तसेच दोडामार्ग तालुक्यातील सर्व पत्रकार यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे. निश्चितच मला आशा आहे आता जेच या ठिकाणी धुरी सर असतील, गवस असतील, वैभव इनामदार असतील, या ठिकाणचे ए सी एफ वैभव बोराटे आहेत, यांनी सुद्धा आश्वासित केलं आहे. रेड्डी साहेबांच्या सहीचं या ठिकाणी पत्र दिलेलं आहे की येत्या दहा तारीखला मुख्य वनसंरक्षक कोल्हापूर या ठिकाणी येतील आणि हत्ती पकड मोहिमेसंदर्भात जो काही आता सद्यस्थितीमध्ये चालू असलेला जे पकड मोहिमेसंदर्भात जे ॲक्शन प्लॅन जो केलेला आहे त्या ॲक्शन प्लॅन संदर्भात सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात येईल अशा प्रकारचं या ठिकाणी पत्र त्यांनी दिलेलं आहे आणि त्या पत्राला अनुसरून या ठिकाणी आजचं आंदोलन या ठिकाणी स्थगित करत आहोत. परंतु दहा तारीखला हत्ती पकड मोहीम संदर्भात जर योग्य निर्णय झाला नसेल तर याच ठिकाणी पुन्हा ठिय्या आंदोलन असेल, उग्र आंदोलन असेल, आंदोलनाचं स्वरूपसुद्धा या ठिकाणी आम्ही सांगणार नाही. कुठल्याही प्रकारचं आंदोलन या ठिकाणी होऊ शकतं आणि या आंदोलनाला पूर्णपणे जबाबदार हे ह्या वनविभागात वनविभाग असेल. कुठल्याही प्रकारचा गुन्हा या ठिकाणी शेतकऱ्यावर दाखल व्हायला किंवा आंदोलनकर्त्यावर दाखल व्हायला देणार नाही. पूर्णपणे जबाबदारी ही वनविभागाची असेल आणि जर त्यांनी यामध्ये जरी दिरंगाई केली तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये दहा तारीखला दहा अकरा वाजता या ठिकाणी सर्व दोडामार्ग तालुक्यातील शेतकरी असतील, सरपंच असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्वजण या ठिकाणी येणार आहेत आणि या हत्ती पकड मोहिमेसंदर्भात योग्य तो आवाज त्या ठिकाणी उठवणार आहे.
शेतकऱ्यांचा हत्तीच्या नुकसान भरपाई संदर्भात आणि हत्ती संदर्भात फार मोठा आक्रोश ह्या तालुक्यामध्ये आहे. एक दुर्दैवी घटना घडून सुद्धा आजपर्यंत हत्ती पकड मोहीम खऱ्या अर्थानं वनविभागानं सुरू केलेली नाही आणि त्यासाठी त्यांना जाग येण्यासाठी आणि तात्काळ याची कारवाई होण्यासाठी प्रवीण गवस आणि शेतकरी ह्या ठिकाणी आंदोलन करत होते. मात्र ह्या संदर्भात सुद्धा आज पुन्हा दहा तारीखची त्यांना डेडलाईन दिलेली आहे आणि येणाऱ्या दहा तारीखला सी सी एफ आणि त्यांच्या वरिष्ठ सर्व अधिकारी ह्या ठिकाणी महत्त्वाची ह्या ठिकाणी बैठक इथले शेतकरी असतील, इथले सगळे लोकप्रतिनिधी असतील, प्रवीण गवस असतील यांच्या समक्ष या ठिकाणी होणार आहे. आणि आजपर्यंत वन विभागाने कुठच्या कुठच्या प्रकारची स्टेप केलेली आहे हत्ती पकड संदर्भात ही संपूर्ण माहिती या ठिकाणी दिली जाणार आहे. आणि मला खात्री आणि विश्वास आहे, ज्या पद्धतीनं वनमंत्र्यानं वचन दिलेलं आहे, पालकमंत्र्यांनी वचन दिलेलं आहे, त्या अनुषंगानं तीस तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे तीस तारीखच्या अगोदर हत्ती पकड मोहिमेसंदर्भात ही निश्चितपणे योग्य ती कारवाई करतील. मात्र ह्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांना आम्ही विनंती केली की दहा तारीखपर्यंत वन विभागाला सहकार्य करूया आणि त्या दृष्टिकोनातून भाजपचे तालुका अध्यक्ष असतील, वैभव इनाम असतील, बाकी सर्व सरपंच वगैरे सर्व मंडळी असतील, या सर्वांनी त्यांना विनंती केल्यानंतर आजचं हे आंदोलन प्रवीण गवस आणि इथले उपस्थित सर्व शेतकरी तुर्तास स्थगित करत आहेत.
आज दोडामार्गमध्ये हत्तींच्या हत्तींच्या प्रश्नाविषयी आज प्रवीण गवस यांचं उपोषण आंदोलन सुरू होतं. त्या आंदोलनाला आपण आपले धुरी साहेब, वैभव इनामदार वगैरे आम्ही सगळ्यांनी भेट दिली. त्या आंदोलनाला दहा तारीखला आम्ही वनविभाग वनविभागाला अल्टिमेट दिलेलं आहे की दहा तारीखपर्यंत तुम्ही सी सी एफ इकडे येऊन जे काही तुम्ही या सात दिवसात जे काही केलं ते सर्व शेतकऱ्यांसमोर, सर्व जनतेसमोर ते मांडा. आम्ही हा प्रश्न पालकमंत्री साहेब या प्रश्नाविषयी अति अति गं गांभीर्यपणे लक्ष देत आहेत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. हा हा प्रश्न आम्ही साहेबांच्या कानावरती घालू. येणाऱ्या दहा तारीखला सी सी एफ साहेब आले की आम्ही त्यांना सगळ्या गोष्टींची माहिती विचारू, त्यांनी त्यांनी सात दिवसात काय काय प्रयत्न केले आणि कुठे कुठे हत्ती हा प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी कुठे कुठे प्रयत्न केले केलेले आहेत. पालकमंत्री साहेबांच्या कानावरती घालून लवकरात लवकर हा प्रश्न सुटावा अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत आणि साहेब लवकरात लवकर लक्ष घालून हा प्रश्न सोडवतील अशी आम्हाला खात्री आहे.